यानंतर चंद्रपूरमधून एक संतापजनक घटना समोर येते. चंद्रपूरच्या कोरपनामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. गुंगीच्या गोळ्या देऊन शिक्षकानं अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार केल्याची घटना घडली आहे. तर आरोपी अमोल लोडे हा फरार झाला. पोलिसांनी पॉस्को अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आल्याची माहिती दिली आहे. तर या प्रकरणात पीडित मुलींची संख्या ही वाढण्याची शक्यता आहे. आरोपी युवक काँग्रेसचा कोरपना शहर अध्यक्ष असल्याची ही माहिती आहे. प्रतिनिधी राहुल आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडून अधिकचा तपशील जाणून घेऊया. राहुल, काय नेमका हा सगळा प्रकार घडलाय? काँग्रेस कनेक्शनही समोर येत आहे.
कोरपणा शहरातील एक नामांकित कॉन्व्हेंट आहे, खाजगी कॉन्व्हेंट आहे. त्यामध्ये जे शिक्षक आहे रविवारला एक्स्ट्रा क्लासच्या नावाखाली त्या विद्यार्थिनींना बोलवत होता आणि त्यांना गुंगीचं औषध देऊन त्यांच्यावरती अत्याचार केल्याची धक्कादायक आणि संतापजनक घटना कोरपणा शहरात घडलेली आहे. आणि हा सर्व प्रकार मे महिन्यात घडलेला होता आणि तिच्या आई वडिलाला जीवे मारण्याची धमकी दिली, त्यामुळे ती मुलगी गप्प राहिली. तिने सर्व प्रकार आपल्या मैत्रिणीला सांगितला. मैत्रिणींनी घरी सांगितल्यानंतर हा सगळं संपूर्ण घटनाक्रम जो आहे तो समोर आलेला आहे. काल त्या संदर्भात तक्रार दाखल झाली आणि हा जो आरोपी आहे अमोल लोडे, हा युवक काँग्रेसचा तिथला स्थानिक शहर अध्यक्ष आहे, तो फरार आहे. आणि ह्या संपूर्ण घटनेनंतर महत्वाचं म्हणजे अजून काही घटना घडल्या होत्या का ते समोर येणार असल्याची सध्या तरी शहरात चर्चा आहे.
बरं, धन्यवाद राहुल दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. खरं तर या सगळ्या प्रकारानंतर काँग्रेस काही पक्षांतर्गत कारवाई करणार का या आरोपीवर, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे.